एकोणीसशे बासष्टचं भारत चीन वॉर हे इतिहासातलं एक असं युद्ध होतं जिथे भारतीय जवानांनी खरंच अशक्य गोष्ट शक्य करून दाखवली होती. हे तेच वॉर आहे जे वॉर ऑफ Rezang La म्हणून ओळखलं जातं. तेरा कुमाऊ रेजिमेंटच्या जवानांना लडाखमधल्या चुशूल व्हॅलीत अठरा हजार फुटांवर पाठवलं गेलं. तिथलं वातावरण म्हणजे सगळीकडे फक्त बर्फ आणि टेम्परेचर शून्यापेक्षाही खाली. थंडी जास्त होती आणि कोणाकडे बरे थंडीचे कपडे, शूज नव्हते, पण जे होते ते हलक्या क्वालिटीचे होते. अठरा नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट रविवारचा दिवस होता. थंडी रोजपेक्षा जास्त वाढली होती. रात्री साडेतीन वाजता एक मोठा आवाज झाला. ऑनररी कॅप्टन सुभेदार रामचंद्र यादव यांनी मेजर शैतान सिंग यांना सांगितलं, आठ प्लाटून के सामने से फायर आ रहा है. आणि भारतीय जवानांनी लांब बर्स्ट फायर केलं आणि चार पाच चीनी सैनिक तिथेच गारद झाले. आणि त्यानंतर सुरू झालं हिस्ट्रीमधलं असं वॉर ज्यात मेजर शैतान सिंग यांच्या नेतृत्वाखाली तेरा कुमाऊ रेजिमेंटच्या एकशे चोवीस जवानांनी चीनच्या हजारो सैनिकांना टक्कर दिली. आणि पुढे काय झालं हे जर जाणून घ्यायचं असेल तर गाजावाजाला सबस्क्राईब करा, कारण आज आज आपण त्या थरारक लढाईचा, जिथे जवानांची हिंमत, शौर्य आणि अंगावर शहारा आणणारा किस्सा जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. एकोणीसशे बासष्टचं इंडिया चीन वॉर हे अक्साई चीन आणि अरुणाचल प्रदेशच्या सीमेवरून सुरू झालं होतं. कारण कारण म्हणजे सीमावाद आणि भारताने दलाई लामांना आश्रय दिल्याचा राग. युद्धात लडाखमधलं Rezang La हे एक अत्यंत महत्वाचं ठिकाण होतं, कारण हा खिंडीचा रस्ता होता जिथून चुशूल व्हॅलीमध्ये एंट्री मिळायची. जर चीन आर्मीने Rezang La ताब्यात घेतलं तर लेह आणि श्रीनगरपर्यंतचा त्यांचा रस्ता मोकळा झाला असता. आणि इथेच भारताच्या एकशे चोवीस जवानांनी चीनी सैन्यांना अक्षरशः नाकी नऊ आणले. अठरा नोव्हेंबरच्या पहाटे चीनी सैन्याने Rezang La पोस्टवर हल्ला चढवला होता. असं म्हटलं जातं की चीनचे जवळपास पाच हजार सैनिक होते आणि त्यांच्याकडे मोठ्या ताफा, मोर्टार, रॉकेट्स आणि भरपूर अम्युनिशन होतच. आणि भारतीय जवानांकडे फक्त एकशे चोवीस जवान, जुन्या point three zero three rifles, काही लाईट मशीन गन्स आणि लिमिटेड अम्युनिशन. वर बर्फाळ वातावरण, मायनस डिग्री टेम्परेचर आणि लो क्वालिटी शूज आणि थंडीचे कपडे. तरी सुद्धा मेजर शैतान सिंग आणि त्यांच्या जवानांनी हार मानली नाही. आता मेजर शैतान सिंग हे राजस्थानच्या जोधपूरमधल्या बनसूर गावचे. एक डिसेंबर एकोणीसशे चोवीसला शैतान सिंग यांचा जन्म झाला. त्यांचे वडील लेफ्टनंट कर्नल हेम सिंग भाटी यांच्याकडूनच त्यांना देशसेवेची प्रेरणा मिळाली होती. त्यांनी जोधपूरच्या राजपूत हायस्कूलमधून मॅट्रिक आणि नंतर जसवंत कॉलेजमधून ग्रॅज्युएशन केलं. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये ते कुमाऊ रेजिमेंटमध्ये कमिशन्ड ऑफिसर झाले.
फुटबॉलपटू म्हणून ते पॉप्युलर होतेच, पण त्यांचा कमालीचा पराक्रम एकोणीसशे बासष्ट मध्ये Rezang La युद्धात दिसला. पहाटेच्या अंधारात चीनी सैन्याने रेझांगलावर हल्ला केला. त्यांनी याक आणि घोड्यांच्या गळ्यात लालटेन बांधून भारतीय सैन्याला गोंधळात टाकण्याचा प्रयत्न केला. पण Major Shaitan Singh यांनी आपल्या जवानांना सावध केलं आणि लढाईला तयार ठेवलं. भारतीय जवानांनी उंचवट्या भागांना ढाल बनवलं आणि चीनी सैन्यांवर जोरदार हल्ला चढवला. पहिल्या टप्प्यात तीनशे पन्नास चीनी सैनिकांनी हल्ला केला. त्यांना Major Shaitan Singh यांच्या स्ट्रॅटेजीने चारी मुंड्या चीत केलं. दुसऱ्या टप्प्यात चारशे सैनिक आले. भारतीय जवानांनी त्यांनाही परतून लावलं. त्यानंतर सुद्धा चीनी आर्मी थांबली नाही. त्यांनी मोर्टार आणि रॉकेटचा मारा सुरू केला. भारतीय जवानांकडे अम्युनिशन संपत आलं होतं. अखेर फक्त पाच ते सात गोळ्या उरल्या होत्या. तरीही Major Shaitan Singh यांनी हार मानली नाही. त्यांनी आपल्या जवानांना बायनेटने हल्ला करायला सांगितलं. एकशे चोवीस पैकी शेवटचे वीस जवान खंदकांमधून बाहेर पडले आणि चीनी सैन्यांवर हाताने लढत तुटून पडले. या लढाईत जवळपास तेराशे चीनी सैनिक मारले आणि तीन हजार सैनिकांना माघार घ्यायला लागली होती. Major Shaitan Singh यांनी लढाईत अंगावर गोळ्या झेलल्या. त्यांचा हात जखमी झाला तरी ते हिंमत हरले नाहीत. ते शेवटच्या श्वासापर्यंत लढत होते. गंभीर जखमी झाल्यावरही ते एका खंदकातून दुसऱ्या खंदकात जाऊन जवानांना मोटिवेट करत राहिले. शेवटी त्यांना वाचवण्यासाठी दोन जवान त्यांना घेऊन मागे निघाले, पण तेवढ्यात तेवढ्यात चीनी सैन्याने फायरिंग केली. मेजर यांनी आपल्या जवानांना माघारी जाण्यास सांगितलं आणि स्वतः एका दगडामागे लपले. तिथेच त्यांना वीरमरण आलं. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण त्यांचा मृतदेह तीन महिन्यांनी बर्फ वितळल्यानंतर सापडला आणि तेव्हा देखील त्यांच्या हातात बंदूक घट्ट पकडलेली होती. या वॉरमध्ये एकशे चोवीस भारतीय जवानांपैकी एकशे चौदा शहीद झाले. पाच जणांना चीनी सैन्याने बंदी बनवलं. त्यातले एक बंदीतच मरण पावले. पण या जवानांनी तेराशे चीनी सैनिक मारले आणि त्यांना चुशूल व्हॅलीत पुढे जाण्यापासून रोखलं. Major Shaitan Singh यांना त्यांच्या अद्वितीय नेतृत्व आणि शौर्यासाठी मरणोपरांत Param Vir Chakra देण्यात आलं. याशिवाय तेरा कुमाऊ बटालियनच्या आठ जवानांना वीरचक्र, चार जणांना सेना मेडल आणि एकाला मेन्शन इन डिस्पॅचेस हा सन्मान मिळाला. आर्मी इतिहासात एकाच बटालियनला इतके सन्मान मिळण्याची ही दुर्मिळ घटना आहे. सरकारने या बटालियनचं नाव Rezang La कंपनी असं ठेवलं, जेणेकरून हा पराक्रम कायम स्मरणात राहील. हरियाणाच्या रेवाडीत आणि चुशूलमध्ये रेझांगला युद्ध स्मारक बांधण्यात आलं. या स्मारकांवर दरवर्षी शौर्य दिन साजरा केला जातो. चीनी सैन्याने स्वतः कबूल केलं की त्यांचं सर्वात मोठं नुकसान Rezang La युद्धात झालं. एकवीस नोव्हेंबर एकोणीसशे बासष्टला त्यांनी युद्धविराम जाहीर केलं, कारण त्यांना पुढे जाणं अशक्य झालं होतं. भारतीय जवानांनी अशा प्रतिकूल परिस्थितीतही चीनी सैन्याला धूळ चारली.
The brave Param Vir Chakra Stories हे पुस्तक लिहिणाऱ्या रचना बिष्ट रावत या बीबीसीच्या एका इंटरव्ह्यूमध्ये म्हणाल्या, बॉडीज अशा मिळाल्या की सैनिकांच्या हातात हत्यारं होते, कोणाची रायफल पुढून उडाली होती आणि त्यांचा बाट त्यांच्या हातात होता. अशा बॉडीज मिळाल्या. यावरून कळतं की ते किती धाडसाने लढले होते. तोपर्यंत अंदाजही नव्हता त्या सैनिकांसोबत काय घडलं, कारण जे परत आले त्यांच्या बोलण्यावर विश्वास नव्हता ठेवला गेला. त्यानंतर ते असंही म्हणाल्या की गाववाल्यांना ते शूर आहेत हे पटवून देण्यासाठी कॅम्पेन्स करावे लागले होते. Major Shaitan Singh आणि त्यांच्या एकशे चोवीस जवानांनी दाखवून दिलं की संख्येपेक्षा हिंमत आणि देशप्रेम मोठं असतं. अशा प्रतिकूल परिस्थितीत जिथं शस्त्र कमी, हवामान खराब आणि सैन्यांची संख्या खूपच कमी होती, तिथेही त्यांनी चीनी सैन्याला माघार घ्यायला भाग पाडलं. अशा ग्रेट जवानांना गाजावाजाचा सलाम.